चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण गाजराचा हलवा झटपट कुकरमध्ये. तर याला मी छानसं असं सोलून घेणार आहे अशा पद्धतीने. हे बघा, स्वच्छ सोलून घेतले, वरचं काढून घेतले. आता ह्याला कट करून घेणार आहोत आपण. कुकर गरम व्हायला ठेवले मी, कुकरमध्ये लावणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने कट करून घेतले मी. कुकर गरम व्हायला ठेवलं, त्यात टाकत आहे मी थोडंसं तूप. आता टाकून घेत आहे गाजर. आता याला थोडंसं फिरवून घ्यायचं आपल्याला. आता टाकून आहोत दूध. एक दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. आपला कुकर होतो तोपर्यंत एक तीन चार काजू, तीन चार बदाम आणि दोन इलायची बारीक करून घेणार आहे. हे बघा, आपला कुकर झाला आहे. हे बघा, हे बघा अशा पद्धतीने शिजले. हे बघा, अशा पद्धत गसकटून घ्यायचं आपल्याला बारीक. कढई गरम व्हायला ठेवले. आता टाकत आहेत मी एक चम्मच तूप, जास्त नाही एवढंच. तर त्यात टाकत आहे मी ड्रायफ्रूट थोडंसं. दोन मिनटं परतून घेणार आहोत. दोन मिनटं झाले, आता टाकत आहोत इलायची. दोन इलायची टाकले बारीक करून. आता आपण टाकत आहोत हे गाजर शिजून घेतलं.
आता टाकत आहोत साखर आणि थोडंसं दूध. हे बघा, थोडंसं पाणी झालं. आता हे पाच मिनटात आपलं रेडी होईल खाण्यासाठी. हे बघा, गाजराचा हलवा आपला रेडी झालाय. हे बघा, अशा पद्धतीने आपला गाजराचा हलवा रेडी झालाय, बघू शकताय. चला तर आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत. कमेंट करायला विसरू नका आवडलं तर.